नांदूर शिंगोटे लोणी मार्गावर दिशादर्शक फलकाअभावी अपघातामध्ये वाढ. नांदूर शिंगोटे ते लोणी व नाशिक ते पुणे या हॉटेल प्रियालसमोर असलेल्या सर्कलवर नांदूर शिंगोटेकडून दोन्हीकडे जाणारी वाहनं व नाशिककडून पुण्याकडे व पुण्याकडून नाशिककडे जाणारी वाहनं यांना कुठेही दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहनधारकांची फसगत होत असल्याचा प्रकार अनेक दिवसापासून आहे. या ठिकाणी पुलावरून वाहतूक पुण्याकडे जाते व पुलाच्या खालून वाहतूक लोणीकडे जाते. मात्र लोणीकडून येणारी अवजड वाहने व छोटी मोठी वाहने नाशिककडे जात असताना पुलाखालून नाशिक पुणे मार्गाला वाहतूक होत असते. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलकच आजपर्यंत लावलेलं नाही. त्यामुळे वाहनधारकांची फसवणूक होऊन सदरची वाहने ही रस्ता चुकण्याचे प्रकार जास्त वाढले असून या ठिकाणी सध्या नाशिक पुणे मार्गावर काँक्रिटीकरणाचं काम चालू असल्यामुळे पुण्याकडून नाशिककडे जाणारी वाहतूक ही उपरस्त्याने लोणी मार्ग ओलांडून होत आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक अथवा सुविधा नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात घडत आहेत. त्या ठिकाणी महामार्गाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची सुविधा करण्यात आलेली नाही. या ठिकाणी रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणावर दोन्हीकडे जाण्यासाठी हॉटेल प्रियाल समोर रस्त्यावर उभे राहतात. त्याचप्रमाणे येथे असलेल्या क्रॉसिंग पुलाखाली कुठल्याही प्रकारची दिवाबत्तीची सोय नाही. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महिला प्रवासी रात्रीच्या वेळेस जीव मुठीत धरून ये जा करत आहेत. त्याचप्रमाणे लोणीकडून नाशिककडे, नाशिककडून पुण्याकडे, पुण्याकडून लोणीकडे व नाशिककडून लोणीकडे अशा सर्वच वाहनांची या ठिकाणी रेलचेल मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र या ठिकाणी कुठल्या बाजूला जायचे हाच प्रश्न वाहनधारकांना पडतो. कुठेही दिशादर्शक फलक नाही, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी पोलीस यंत्रणा कार्यान्वित नाही. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मोठी वाहने इथून ये जा करत असल्यामुळे ट्रॅफिक जाम होण्याचे प्रकार वाढत आहेत व या ठिकाणी सर्वच वाहनधारकांची फसवणूक झाल्यामुळे कुठेही दुसऱ्याच मार्गाने ही वाहतूक जाते व त्याचा पश्चाताप वाहनधारकांना होत आहे. त्यामुळे या ठिकाणी रस्ता महामार्गाने त्वरित दिशादर्शक फलक व लाईटची सुविधा करण्यात यावी अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. त्यातच या ठिकाणी वाहतुकीच्या नियमांचे कुठेही पालन होताना दिसत नाही. रस्त्याच्या कडेला कुठेही कोणीही गाड्या उभ्या करून व्यवसाय सुरू केलेले दिसत आहेत. मात्र यावरती नेमका कुणाचा अंकुश हेही दिसत नाही. तेव्हा त्वरित या महामार्गाशी संबंधित अधिकारी वर्गाने या ठिकाणी पाहणी करून त्वरित दिशादर्शक फलक व रस्त्यावरती कुठेही उभी असलेली व्यावसायिक यांची त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकरी वर्गाला व शालेय विद्यार्थ्यांना ये जा करावी लागते. मात्र कुठलाही वाहनधारक हा थांबण्यास तयार नसल्यामुळे पादचारी वर्गाला मोठ्या किमतीने प्रवास करावा लागत असून या ठिकाणी होणाऱ्या त्रासाचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आता आपण प्रत्यक्ष नाशिक पुणा हायवे ते नांदूर शिंगोटे लोणी या रस्त्यावरती उभे असून आता रात्रीचे 8 वाजलेले आहे. विशेष म्हणजे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी वाढलेली आहे. या रस्त्याचे नाशिक पुणे रस्त्याचे काम चालू आहे. मात्र या कामामुळे जी वाहतूक वळवली गेलेली आहे ती पूर्णतः विरुद्ध दिशेने वळवली गेलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दिशादर्शक फलक नाही. त्याच प्रकारे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची लाईट सुविधा उपलब्ध नाही. या sangamnerकडून येणारी वाहतूक, नगरकडून येणारी वाहतूक, नाशिककडून येणारी वाहतूक व नगरकडून नांदूर गावाकडे जाणारी वाहतूक या ठिकाणी एकाच ठिकाणी चार चार रस्ते एकत्र येऊन मिळतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे छोटे मोठे वाहने एकमेकांना क्रॉस करताना खूप मोठ्या प्रमाणावर तस्ती होत आहे. या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. रात्रीच्या वेळेस या ठिकाणी नांदूर गावापासून तर हॉटेल प्रियालपर्यंत लोक पायी येतात व इथून नगरकडे जाण्यासाठी वाहनांचा आश्रय घेतात. तरी या ठिकाणी त्वरित लाईट, दिशादर्शक व दिवसाच्या वेळेस या ठिकाणी पुलाखाली मोठ्या प्रमाणावर गाड्या उभ्या राहतात, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. तरी ही सुविधा त्वरित करण्यात यावी. लहान मोठे वाहन इथं अपघात घडू राहिलेले आहे. त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकरची मागणी अनेक दिवसाची असून ती केली जात नाही. 2 दिवसामध्ये या सर्व सुविधा उपलब्ध न झाल्यास वाहनधारक या ठिकाणी व या परिसरातील शेतकरी रस्ता रोको आंदोलन करणार आहे.